आम्ही ह्या दुकानात आलोय साडी घ्यायला आणि मस्त अशा दोन साड्या घेतल्यात मी. आता दाखवते तुम्हाला घरी गेल्याच्या नंतर. ही दुकान आहे अकलूजमध्ये, शिवानी लाईफस्टाईल मध्ये. कुठं आहे ही दुकान? देवडीकर हॉस्पिटल शेजारी ही दुकान आहे. त्या दुकानात आले मी साडी घ्यायला. असं मोठंच्या मोठं आहे दुकान, मस्त पैकी. सगळ्यांना. आणि आता बघा आम्ही चाललोय गावाला. माही बघा बाबा इथं कशी बसली या बॅग, कपड्याची बॅग घेतली या, बसली माही. माहीचा पप्पा रिक्षा चालवतात. लय दिवसातून म्हणजे लय दिवसातून पहिल्यांदा आम्ही चाललो गावाकडे. एक वर्ष झालं गावाकडे गेलेले. सरकाव साईडला जरा थोडं. ऊसाचा रस प्यायला मस्तपैकी. आता ऊसाचा रस प्यायणार आहेत आम्ही. सावली आहे सगळ्या झाडांची इथं. टेंभुर्णीपर्यंत जाऊस तर लय सावली, पर्यंत जाऊस तर लय सावली.
कसला आंबा आहे तो
टेंभुर्णीच्या पुढं गेलं
मी आंबा बघ की.
पण
कुणाच कुणाचंच नाही
टेंभुर्णीच्या पुढं गेलं की सावली संपली.
पप्पा, ओ पप्पा, मला थोडाच द्या. भरपूर रे.
हम्म बरोबर आहे. आज हलाय पण याय ना मला तर रिक्षात. बघा ऊसाचा रस घेतला.
वरनच पण पाहिजे ना बघ.
हम्म मस्त आहे रस है ना. सावलीला मस्त मोठं झाड आहे ते, मस्त झाड आहे मोठंच्या मोठं, सगळी सावलीच. तर आता आम्ही आलोय जेऊर मध्ये आणि सगळं ऊन ऊन संपलंय आता. आणि आता आम्ही घरी जाणार आहे इथं ऊन संपल्यावर सगळं. तोपर्यंत बसणार आहेत आम्ही थोड्या वेळ इथं, पाच दहा मिनिटं. खायला घेतोय लेकरांना. पुढे घ्या की उभा करावं सावलीत.
लगेच आणि येतो.
घ्या मग पटकन. ऊन लय लागायला लागले मरणाचं आणि उन्हातच उभी केली. आणि जीवरमध्ये आहे ना, तर इथं काय आम्हाला केक मिळाला नाही, छोटं कप केक घ्यायच्यात
आणि हो का, संध्याकाळी तुम्हाला मी घेऊन
कसलं पण. तर आता आम्ही आलोय बघा फाट्यावरती आलोय, कुंभेज फाट्यावरती. आणि हे आहे सुप्रीम ढाबा. पाठीमागं जी दिसतोय ना ती तुम्हाला, ती सुप्रीम हॉटेल आहे, सुप्रीम हॉटेल आहे.
बंद करायला लागली.
तर ह्या सुप्रीम हॉटेलवरती माझी मम्मी कामाला आहे, पण आज माझ्या मम्मीला सुट्टी आहे, त्यामुळे माझी मम्मी घरी आहे आता सध्या. माझी आई घरी आहे. तिथं बिस्किटचं पुडं घ्यायला लागल्यात पोरांना. कुंभेज फाटा इकडं इकडं जातोय करमाळ्याला रोड. हो काही ट्रक आली का इकडून करमाळ्याला, इकडून जीवरला आणि इकडून असा पोपळजला रोड जातोय, पोपळजला. तिकडे गेले चिचा. अगं काय माग जाते का तिच्या? हा टाक वळून.
पाणी घ्यायचं ना.
तो का चिचा आमचा जेवण वाढायला लागला लगेच आम्हाला. आले आले
भावांची
खिचडी खाते मी.
तरी हे घेऊन जा घरात.
नाही बाबा, मी चिचाच म्हणते
हं.
खिचडी.
मी बनायचे काय
लिंब लाग लागणार आहे त्याला, हे पुढल्या वर्षी लिंब लाग.
दररोज तेच लिंबूला पाणी.
हम्म
मग मग
त्यात काय आहे तिच्या?
कुठं
त्यात
तो पतून.
पप्पा खा फेवरेट भाजी.
अयो वांग्याची भाजी.
सरक मग, तुला नाही काय जेवायचं?
मी नाही आवडत. मला एक कप खायचंय.
हा
शाबू खायचा का तुला? द्या तिला ती कप केक, कप केक द्या तिला.
काय खायचंय?
हं, बस तिथं,
बस. आ, ऊन नाही ऊन
बस तिथं, बस गाडी तिथं.
गाडी कसं आहे सतरा.
शेंगा बाजूची
हां, हे काय मी करतो. इकडं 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 इकडं.
फोडलं फोडलं.
शेण काय झालं?
पाटीला एवढी का डिझाईन केली
पाट्या मी येतच की आम्ही गुरासाठी, गुरासाठी.
का?
म्हणायचं
काय
गुरं कशी खाता ह्याच्यात र?
गुराला नाही, शेण केअर करायचे.
आताची येऊन टिकलो या
माझ्यामुळे तर चार घास गेलं पोटात.
तर हो का आले आले हो का कोमलताई तर लय भुकाजले द्या बरं का. हो का आले आले हो का रिक्षातनं उतरले द्या. हो का इकडं सुद्धा आल्या नाही का. हो का इकडं फरशीवर. तर हो का इकडं आता इकडं घर आहे, इकडं घराच दार आहे. आणि हो का इथं बॅग ठेवली. आणि हो का इथं कोमलताई हो का बघा लय कोमलला भूक लागली आहे बघा.
हं, करा चाल करा.
आले का हो का जेवण हो का जेवण चाललंय हो का. लय भूक असलेत काय कोण असतो.
पुरणपोळी खाते,
तर पुरणपोळीचा स्वयंपाक केलाय आणि आम्हाला हो का वांग्याची भाजी होती. माझं जेवण झालंय.
पण चालू करायचं
वांग्याची भाजी, शेवग्याची शेंग.
आणि माही हो का इथं खिचडी खाती या.
झालं.
माहीला आमच्या लय खिचडी आवडते. तर रिक्षातनं उतरलं तसं बघा लगेच जेवण तयारच.
दुधाबरोबर आवड.
तर आता आम्ही आलोय बघा.
उतरल्या तशा नाही बाया, थोड्या वेळ बसून मग खायला लागले.
तुमच्या ओळखीचा गाव आहे का नाही माहीत नाही, जरा वेगवेगळंच दिसतंय या. तर आम्ही आलोया कोमलच्या आईकडं, म्हणजे आमच्या सासूबाईकडं बरं का.
सासूबाई म्हणता लय काय बोलतो.
हम्म
तर त्यांच्या घरी आलोय आता,
सासरवाडीला मला
म्हणजे सा सासरवाडीला आलोय हो म्हणायचं.
खरी सासरवाडी नाही ही.
तर इकडं भरपूर पटांगण आहे बघा. आमच्याकडं पटांगणच नाही, आमच्या इथं सगळं कोंदट वातावरण आहे. तर एकदम चकाट बघा इथं कोबा फिबा आहे मस्त मध्ये.
तिथं काय करतोय? व्हिडिओ टाकायचा का युट्यूबला? व्हिडिओ युट्यूबला टाकायचा.
तर ही चिचा बघा बघा त्याची धडपड मागाच्या धरणं लय चालली या.
हं.
हो
परत हे काय आहे इथं?
आले आले जेवाय वाढला आम्हाला.
हां आलं की बघा जेवणच आणून दिलंय आम्हाला. हो का उतरतोय नाही तोपर्यंत हो का जेवण तयार.
कुठे गेलं ते काढायला?
तर आम्ही पण लगेच म्हणलं आता चार चार घास खाऊनच घ्या.
काय लावलं?
कशात काढतोय काय की व्हिडिओ इंस्टाला काढतोय का कशात?
तर कोमलचं आता जेवण झालंय, पण माहीत अजून चालूच आहे.
अगं तो स्नॅपचॅट वर व्हिडिओ काढतोय. या
ते काढ बा, काय बा, कोण काढायचं
कॅमेरा आहे की इथं? ओके इथं कॅमेरा असतो.
कुठे?
ओके ओके कॅमेरा. जेवण झालं आताच, आल्या आल्या जेवण केलं.
गाडीत सांड नको, गाडीत सांड नको, सांग सांग हो.
सकाळी बारा वाजता घरून निघलो होतो आम्ही.
चटईवर चटईवर मुंग्या झाल्या तो बघितलं का?
कुठे
हसासारखं बोलायला मला
काळ्या मुंग्या काळ्या.
हसासारखं बोललं, ठक ठसका झाला मला.
बसलो इथं सावलीला.